आजच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, विक्रम किचनमध्ये कॉफी करत असतो आणि त्याच वेळेला तिथं मग काव्यासुद्धा जाते आणि काव्या मग विक्रमसोबत गप्पा मारत कॉफी बनवू लागते. इतक्यात त्यावेळेला तिथं जीवा येतो आणि जीवा मग तिथं काव्याला बघून परत जात असतो. त्यावेळेला विक्रम मग अरे थांब, कुठे निघालास म्हणून आवाज देतो. त्यावेळेला मग जीवा म्हणतो काही नाही. मग विक्रम म्हणतो कशाला आला होतास? तेव्हा मग जीवा म्हणतो मी पाणी घ्यायला आलो होतो. आणि मग विक्रम म्हणतो मग पाणी न घेताच निघालास? त्यावेळेला मग जीवा पाणी घेऊन जात असतो. त्यावेळी विक्रम ये इकडे ये म्हणून जीवाला बोलवून घेतो आणि मग जीवाला म्हणतो तुझ्या हातातला फ्रेंडशिप बँड दाखव. आणि मग जीवाच्या हातातला फ्रेंडशिप बँड बघून मग विक्रम खूपच खुश होतो आणि म्हणतो बरं झालं की तुम्ही फ्रेंडशिप बँड बांधलाय. आणि विक्रम मग जीवाला म्हणतो तू नंदिनीच्या हातामध्ये सुद्धा बांधलायस ना? आणि मग बरं झालं तुमच्या दोघांचा फ्रेंडशिप डे साजरा झाला म्हणत मग विक्रम खूपच खुश होतो. मग काव्या त्या दोघांचं बोलणं ऐकून काव्या तिथून निघून जात असते. त्यावेळेला विक्रम ए थांब थांब म्हणून मग काव्याला पण थांबवून घेतो आणि म्हणतो मला सांगा तुम्ही दोघांनी एकमेकांना फ्रेंडशिप बँड बांधलाय ना? आणि मग विक्रमचं हे बोलणं ऐकून काव्या आणि जीवा खूपच शॉक होऊन एकमेकांकडे बघायला लागतात. काव्या म्हणते कशाला? त्यावर मग विक्रम म्हणतो अरे कशाला काय, लग्नाआधी सुद्धा तुम्ही बोलत होतात ना, लग्नाआधी सुद्धा तुम्ही मित्र होतात ना, मग आताच का ते नातं जपायचं नाही? तुम्ही आता नवीन नात्यामध्ये आलात म्हणून जुन्या नात्याला कसं विसरून चालेल? ते काही नाही, मी तुमच्या दोघांसाठी फ्रेंडशिप बँड घेऊन येतो, तुम्ही तो दोघं एकमेकांना बांधायचं.